मालकीन बाई, हो मालकीन बाई.
कोणाला बताशे? आताशी आले काय?
हा.
किती दिवस झालं तुम्हाला निरोप दिलेला आणि तुम्ही आताशी आलात?
कामाची गडबड होती जरा.
अरे काय भानगड, मनाने स्वस्त का नाही उस्तवली तिली, निह्याला कसं बळ येतो हा? आणि माघारी वास नाही का द्या घ्यायची? वर्ष होऊन गेलं.
अहो द्यायचा प्रयत्न करतोय मरणाचं मी.
हा.
पण काय करायचं आता? अहो
म्हणजे असं कसं अर्ध बोलणं? काय होतंय काय मग नेमकं?
अहो तीन पोरी आहेत पाठीशी, शिक्षणाला आणि त्यांच्या खाण्यापिण्याला सगळा खर्च होतोय. मजुरी करणार मी एकटा, आणि बायकोची दुखणी तुम्हाला माहिती, तिचं दुखात आहे, तिला दवाखान्यात न्यायला लागती सारखी. अख्खा पैसा त्यातच चाललाय बघा.
बाकीच्या गोष्टी सांगायच्या नाहीत मला, फक्त माझी रक्कम द्यायची. याज आणि मुदल पाहिजे. वर्ष होऊन गेलं, बोली केली 6 महिन्याची, नाही तर वर्ष होऊन गेले, याचा काय विचार आहे का? आणि मला तुमचं कशाला सांगता? गारानं बायकोचं दुखलं खोपलं, मला तीन पुरी चार पुरी, तुला कोण चाललं एवढा उद्या करायला?
बोला आता, गरीबाला सगळीच बोलतात.
हा बरी बोलत्यात, गरीब गुणाचं झाप्या वानाचं.
हे बघा मालकीन बाई, मी काम करतोय, नाही जमलं ना लवकर उशिरा का ना, पण तुमचा रुपया ठेवायचो नाही मी.
नाही नाही, आता ही तारीख वार मुदत संपली, ही टायमाला पैसे आले नाही, मला आजची आज पैसे पाहिजेत. मला दुसरं काय सांगायचं नाही, पटवून द्यायचं नाही, मला आजची आज पैसा पाहिजे.
आजच्या आज कुठून आणून देणार आम्ही तरी?
मला काय करायची, तुम्हाला न्यायला कसं आलं? तुम्ही दिलं, मागितलं दिलं कसं? म्या मागितलं बरोबर एक 0 मिनिटात पैसे दिले तुम्हाला लाख रुपये.
अहो दिल्या त्याबद्दल उपकार आहे तुमचं, तुमच्या पाया पडतो 10 वेळा मी, पण माझ्याकडे आता नाही.
माझ्या पाया पडणारी पुष्कळ येत, माझ्या पाया नका पडू. तुम्हाला आशीर्वाद देऊ कुणाचा? पाया पडणं फुकाटचं आहे, आशीर्वाद मोलाचा आहे.
अहो पण आम्ही तुमच्याकडे सोन्या नाण्यावाली बी नाही, दागिनं गहाण टाकून तुमचे पैसे द्यायला. आणणार तरी कुठून तुम्हीच सांगा बरं.
असं असतं बाई कुठं? पैसा मागितला तुम्ही असं उत्तर द्यायचं?
आता मालकीनबाई तुम्हाला तर माहिती आहे, मी युबी कामाला जातोय, रस्त्यावर कामाला जातोय, खडी फोडतोय, तरकारीच्या गाड्या भरितोय,
हा. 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 हा.
पण अहो घरातच सगळे पैसे जातात तर मी द्यायचो कुठून तुम्हाला?
घरादारा जाडीत नाही तर का काय तुम्ही घरात काय राखीच नाही पिठ कांडी त्यात का काय? एवढं काम करून पुरत नाही, मला दुसरं उत्तर द्यायचं नाही. तुम्हाला मुलगी आहे ना, तुम्ही म्हणता ना मला 2-3 मुली, तर एक मुलगी आणून द्यायची मला.
एक मुलगी तुम्हाला द्यायची म्हणजे?
हा, मग पैसा नाही मला एक मुलगी आणून द्यायची. ऐकलं ना वाक्य सांगितलेलं?
नाही हाय बर का, पण तुम्ही म्हणताय तर करतो, काय अडचण नाही.
हा. हा.
इथं येईन ती घरकाम बिरकाम करू लागन, तिला महिन्याला थोडंफार पैसे द्या, नाही तर तेच वळत करून घ्या तुमच्याकडे.
हा. नाही, तसं नाही, सून म्हणून पाहिजे मला, कामाला म्हणून नाही. माझ्या लेकाचं लग्न करायची लेक आहे माझा.
सून म्हणून?
हा हाय थोडा बळवाट, पण मी वागून सांभाळून घेते. ती मुलगी द्यावा लागन मला सून म्हणून.
नाही नाही मालकीन बाई, असा अन्याय करू नका.
हा. हा हा, नाही जमणार. नाही तर आजच्याच पैसा द्या, हे असं सोंग करायचं नाही.
अहो पण आमच्या पोरीने तरी तयार व्हायला पाहिजे.
होते कुठंतरी द्यायचेत ना तुम्हाला. माझ्या घरी दिलेले काय कमी आहे काय? मी आहे ना माग मोर बघाया.
अहो पण ती पोरगी तर तयार व्हायला पाहिजे ना.
तुझ्या पद्धतीने तो सांगायचं, तिकडं बायकोला सांग, पुरीला सांग. हा, बायको तरी असली कसली गुपुरी म्हशी, एवढं पैसे नेलं आणि घरात बसून खाली म्हण कामाचं पुराणा आणि निरीरा उराणा. माझ्या नको पाया पडाय. त्यांना तुमच्या पद्धतीने तुम्ही नादवायचं आणि सांगायचं, नाही तर मला आजच्याच पैसे माझं पाहिजे, याच मुदत सगळं.
तुम्ही बाई माणूस आहे, तुम्हीच सांगा, जोड तरी जमतोय का त्यांचा?
हा. काय झालं? काय कमी आहे? कशात कमी आहे माझं पोरग? पैसा नेताना दिसला नाही काय? म्हणून जोड बसतोय का? काष्टीच्या बाजाराला काय नाही न्यायचा, घरात नांदवायचा आहे मला. सांगितलेलं वाक्य ध्यानात राहून दे. मला आजची असणार हजार पाहिजे, नाही तर पोरगी तरी आणून घाल, पैसे तरी आणून घाल.
अहो मालकीन बाई, अहो.
काय झालं?
काय नाही,
मग?
तुझं बरं आहे का?
झाले जरा कमी.
हा. नाही काय वाटलं तर सांग तरी कसं म्हणू तुला, डॉक्टरकडे न्यायला बी खिशात रुपड्या नाही माझ्या.
होईल नीट, त्याचं काय.
त्यातच कामावर बी जाता नाही आलं. सावकारबाईनी बोलावलं होतं.
हा होय, कशाला हो?
आता कशाला बोलावणार ती?
तेवढं तर आहेच.
पैसे मागायची सारखी.
काय म्हणल्या मग?
काय नाही,
आपल्याकडे तर काय आता द्यायला एक रुपया नाही त्यांना.
तिला म्हणलं आता थांब थोडे दिवस.
मग काय म्हणल्या?
ती म्हणली थोडे दिवस नाही,
हम्म.
पैसे नाही दिले तरी चालेल ती म्हणली.
काय?
हा.
असं कसं होईल बरं, पैसे नका देऊ म्हणलं ते?
ती म्हणली पैसे नका देऊ, माझी काही अडचण नाही.
हा कसं काय? हा एवढी माया दया कसं काय आली बाबा त्यांना? त्या तर लय हे आहे तर.
माया दया कायची, आपल्यासारख्या गरिबांची लोकांना माया येत असती वय.
तेच म्हणता, तुम्हीच म्हणताय आता की ते नका देऊ म्हणले म्हणून.
आपलं जगणं म्हणजे चपलीगत झाली, वापरायची फेकून द्यायची, तुटू फुटू घासू, आपल्या नशिबी उकांडाच कायम.
ते तर आहेच.
सावकारबाई म्हणली रुपये देऊ नका, पण त्या बदल्यात काय म्हणली माहिती?
हम्म. काय म्हणल्या बरं?
3 पोरी आहेत तुम्हाला,
मग पोरींचं काय?
एक पोरगी मला देऊन टाका म्हणली.
काय मला देऊन टाका?
अगं तिचा पोरगा नाही का तो थोडा येडपाटे, त्याच्याशी लग्न करून टाका म्हणली ती.
अहो तुम्हाला काय एडबीड लागले का काय? तिचं कसं एवढं सगळं बोलणं तर ऐकून घेतलं. हा आणि तुम्ही मला येऊन सांगताय अजून?
सांगू नाही तर काय करू, तिला आडव्यात बोलू का मी?
मग काय 2 लाखासाठी आपली पोरगी विकता काय तुम्ही?
2 लाखासाठी इकत नाही मी,
मग काय तर?
मला पण हौस नाही पोरगी द्यायची.
अहो तुम्ही काही कळते का तुम्हाला तुम्ही काय बोलताय काय नाही ते तरी?
अगं मग एवढे पैसे होणार आहे का आपल्याच्याने जमा? हा, 3 वर्ष 5 वर्ष 10 वर्ष कधीतरी होते ना का एवढे पैसे जमा?
अहो नाहीत होणार, पण काय तुम्ही काय बोलताय तुम्ही मला सांगा ना, तुम्ही कसं काय असं होऊ शकतं?
मग काय करू? काय हाय का इलाज आपल्याकडं? हाय का आपल्या हातात काय? हा, देवाने बी चांगली पोरं नेमकी आपल्या भिकाऱ्यांच्याच नशिबात बांधल्यात. हे बघ, वाईट मला बी वाटते, पण परत समाधान एकाच गोष्टीचं आहे मला, किती झालं तरी माझी पोरगी चांगल्या घरात जाईन. आज ना उद्या तिच्या हातात कारभार होईल, ती बी सावकार होईल. अगं काय खरंय आपल्यासारख्या बरोबर राहून अख्खा जन्म दरिद्री जायचा तिचा.
अहो ती बाई कसली आहे पण आपल्या पोरीला सुखानं जगू देईल का ती?
दिन नक्की सुखाने जगून देईन ती, मला खात्री आहे. तिने मला शब्द बी दिलाय. आणि हे बघ, किती झालं तरी पोरगी तिची सून म्हणून जाणार आहे तिथं. किती झालं तरी.
कधी आले बाबा?
काय कुठे कुठे गेलती?
त्यांनी धुणं धुवायला गेले होते.
धुणं धुवायला गेलती होय.
हा.
बरं ऐक ना, आपल्याला आहे ना आज जत्राला जायचंय बरं का.
हा. जत्राला?
हा, आणि 2 दिवस थांबायचंय. तुझी कापडं बिपडं घ्या.
हा.
आणि जाताना ती सावकारबाई आहे का, तिच्या गाडीतनं जायचंय.
हा.
हा <laughs> हा हा, ये पिशवी घेऊन ये तुझी.
बरं बरं चालेल ना मग. लगेच आवडते येते मी. हा.
अहो माझं लेकरू किती खुश झाले हो, तुम्ही बाहेर फिरायला न्यायला लागलात म्हणून, आणि तुम्ही असं करताय तिच्यासोबत. काय बोलू तिथं गेल्याच नंतर ती?
एकदा तिला चांगलं तोंड भरून बघून घे. हा
झालं बाबा, आवरलं, चला.
हा, आवरलं का?
हा.
येतो मी सोडून तिला.
येतोय हो आई, काही खाऊ आणायचं का?
नको, मला येतो.
बरं बरं, चला. आई.
ऐकलं का तुम्ही? मला बी यायचं सावकार पाहिजे.
तुझं
मला बी यायचं जत्राला आपल्या.
पण आई तुझं दुखतंय ना, मग कशाला येते तू उन्हात तानाच उगाच? आम्ही जातो, आम्ही येऊ घेऊ खाऊन.
नाही, मला बी यायचंय ग, मला बी जत्रा फिरू वाटते ना. दुखायला असलं मग काय झालं?
काय येडी झाली काय? तुझं काय काम आहे का तिथं? दुखत आहे तुझं, पळ घरी.
मला पण येऊ द्या.
अगं जा सांगितलं ना तुला, चल. अगं अक्कल गेली का तुझी?
अहो तुमच्या पाया पडते, मला पण येऊ द्या तुमच्या सोबत. काय नाही करत मी, फक्त तुमच्या सोबत येते, येऊ द्या ना मला बी.
बावडवाणी करू नको उग, जा घरी चल.
येऊ द्या हो मला बी.
काय गठुडं पुरलंय का तुझं? हा, एक तर इथं मी कसं चाललोय माझं मला माहिती, आणि तू या बोखांडी बसायला. सगळी जोडी खायची कामं बापालाच करायला लागतात नाहीतरी. जा तू,
येऊ द्या हो.
जा माघारी.
ना ना, येऊ दे की त्यांना पण, आईला.
अरे बाळा, इकडं माझ्याच खिशात पैसे नाही, तिला कुठे घेती? एक तर तुलाच पैसे आहे ना सावकार बाई देणारी.
हा का?
हा चल.
तेवढ्याच पैशात घेऊन आपण आईला पण. चल आई, काय होतं?
चला, मला पण येऊ द्या, मी काहीच नाही बोलत, चला.
चल, बसून तर जायचंय गाडीत, एवढं काय विचार करायचं.
ए आयो, बक्की कोण आले? आयो बक्की.
बाईसाहेब.
आले आले का हो? बाय बाय बाय, बरं झालं या.
कोण आहे?
ही आता वय ही माझी सून आहे आता,
हा,
सुन.
तुझी बायको.
माय बायको.
हा
नाना काय बोलताय हे? नाना
माय बायको हित ना,
हा हा ताई, हा हा
हात सोडा माझा.
माय बायको आहे,
ए ताई,
माय बायको आहे.
पप्पानी सांगितलं नाही घरी?
नाना काय हे?
काय आहे, मी चांगला आहे.
नाना, तुम्ही तर मला जत्रेला नेणार होते ना?
मग नेईन ना बाई, मी जायचे ना दुपारून जत्रेला, गाड्या या शिदोबाचं जायचे आपल्याला.
हिचा बाप आहे का?
हा.
सासरी, तुम्हीच माय सासरी, ही बायको माई.
नाना, हे काय प्रकार आहे?
पुरी, आजपासून हेच तुझं घर.
हा, हीच आपलं घर. चल.
नाना, असं कसं बोलताय तुम्ही? मला नाही करायचं इथं लग्न बिग्न, मला नाही राहायचं इथं.
का? आई बघ ना, ही रडती.
आई, तसं नाही म्हणावं लागतंय, तसं नाही म्हणावं लागत ताई.
ती सांग ना रडू नको म्हणून.
हा, तुला मी आहे ना, तुला काय नाही कमी पडून देणार.
हा, माझी आई लय चांगली, काहीच नाही खायला देईन तुला.
हा हा हा,
नाना, हे काय मला?
तुला जरी अगं वरण भाताची सवय असली तर ते करीन, मेजे करीन.
तुम्ही पण थांबा ना इथं. ही कोण तुमची बायको आहे का?
हा हा, सासू आहे.
माझी?
हा
मी बायको माझी.
हा हा.
<laughs> तुम्ही थांबा ना इथं.
अरे अरे राहू दे.
नाना, काय हे सगळं?
अगं ताई, काय झालं? मी आहे ना तुला काय.
आई ती रडती का म्हणून?
आता आली तिकडून म्हणून येत असं रडा.
तुला करमत नाही का? मी आहे ना, चल आपण जाऊ.
हा
चल.
हे बघा, फक्त तिला नीट सांभाळा एवढीच माझी इच्छा आहे.
हा, ती कशाला सांगता आता? हा, लय जोरात.
पण हे
हा, नाही नाही, अजिबात नाही.
ले नाही ना येड्यावानी करायची.
कोण मी? मी कशाला अडवण करू?
नाना, असं काय बोलताय तुम्ही?
आई काय म्हणते?
काय नाही काय नाही, शेतीत सांभाळून मी आहे ना. आई ताई, अगं मी आहे ना पिल्ला, तुला मी आहे ना. हा, अगं
मला नाही राहायचं नाना इथं. तुम्ही असं काय केलंय?
अरे होईल हळूहळू सवय.
तुला कशाची सवय असन ते करीन मी, भाजी भाकर करीन, मेघ करीन, वरण भात करीन.
चल आपण जाऊ, चल.
चल चल चल.
नका ना नाना, मला नाही राहायचं इथं.
नाही राहावा लागन, राहावा लागन.
नका
नाही
नाना, प्लीज. मी सगळं करेन काम, घरचे सगळे करेन, मी शाळा पण सोडून देईन. मला नाही राहायचं,
अगं तसं नाही ताई.
आई ती एवढं रडत असतील तर तुम्ही सगळे चला ना घरात, काय नसतं आपल्याकडे, चला.
मला नको नाना, नका ना.
हा चला चला.
थांब, मी सांगतो तिला सगळं.
हा हा, चला चला.
हे बघ पोरी, आता तुला या घरातच राहावं लागल. हेच तुझं घर आहे.
ही रडतेत का म्हणून?
तिला अवघड वाटतंय तिकडून राहायची म्हणल्यावर.
हे बघ, आमचं आयुष्य दरिद्री गेलं.
लेकरे
आम्ही अख्खं आयुष्य इच्छा मारल्या आमच्या, आम्हाला पोरा बाळांचं काय करता नाही आलं. पण तू चांगल्या घरात राहा.
तुम्ही रडू नका ना, लेकरांना रडायला का लावो.
दिल्या दिल्या घरी नीट राहा. काय लागलं बिगलं तर तुझा बाप आहे. बाप आयुष्यभर दरिद्री राहिला, मग तू तरी चांगल्या घरात राहशील. बाप एवढंच करू शकला पोरी तुझ्यासाठी, अजून काय नाही करू शकत तुझ्यासाठी.
ए शिस्तीत राहा ना, एवढं नका रडू आव. काय घरात ठेवायची वस्तू काय का, देवा घ्यावाच लागतंय, रडू नका.
माफ कर पोरी.
पण नाना, आपण केलं असतं हो आपलं आपलं सगळं सगळं व्यवस्थित झालं असतं. हर निर्णय नव्हता घ्यायचा तुम्ही.
पोरी, जे काय केले तुझ्या चांगल्यासाठी केले मी. तुझ्यामुळे अख्ख्या घरादाराचं चांगलं होईल, तुझ्या बहिणीचं पण चांगलं होईल, एवढं लक्षात ठेव फक्त.
अरे तू गप बाबा.
आपण गरीब आहे, गरीबाला इच्छा, आकांक्षा, आवड, हौस काही नसते बघ पोरी. फक्त एवढी देवाकडे प्रार्थना कर, असला कर्मदरिद्री बाप तुला आयुष्यात नको भेटू दे परत.
नाना, असं नका बोलू तुम्ही.
त्याला काहीच करता नाही आलं पोरीसाठी, त्याला पोटच्या पोरीसाठी लाख रुपये गोळा करता नाही आले आणि पोरगे देऊन मोकळा झाला तो. जातो पोरी, काळजी घे.
नाना, नको मला इथं.
बाईसाहेब, पोरीवर लक्ष ठेवा.
नका नाना, नका ना मला सोडून जाऊ. मी नाही राहू शकत होतो तुमच्याशिवाय.
आई थांब ना, थांब मी पण पिशी घेऊन येतो माई.
नाना, नका ना. नाना, नाना, मी पाया पडते. नाना, नका ना. नाना, नका ना मला सोडून जाऊ. मी नाही राहू शकत नाना, नको. नाना, नाना, नका ना सोडून जाऊ. नाना.
गप गप, रडू नाही बाई, गप गप नका रडू अगं ताई. अगं कसं जरी असलं तरी मग राहावं लागतं, काय बापाच्या घरी जावंच लागतं नांदाया.
चल चल, मी मा मोबाईल देतो. चल चल ना, चल.
नको ना. मला नाही राहायचं इथं, सोडा मला.
नको तसं नाही म्हणा बापू.
नको.
चल
नका ना, मला नाही राहायचं इथं.
का
मला नानाकडे नेऊन सोडा.
आपण दोघं बी जाऊ, चल.
हा दोघं बी मग जत्रेला ह्याला जाईल, जत्रा झाल्या आपली झाल्या मग जायची.
थांब माई, मी पिशी घेतो, चल चल
नका.
जा घरात चल
चल ना, तुझी पिशी खाऊ दे. चल, माझी बी घेतो ना, आपण दोघं बी जाऊ, चल
चल चल घरात जा जा.
नको.
चल की चल, मोबाईल चल
उठ उठ, लय लय हुशार आहे ताई माझी.
नका ना.
चल
उठ उठ उठ, चल चल.
नका.
चल.